नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे होणार आहे इयत्ता सहावी करिता नवोदय अभ्यास तुम्हाला कमी वेळेत कसा करायचा आहे त्याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओला नक्की पूर्ण बघा, तुम्हाला खूप माहिती मिळणार आहे. तसेच ॲप आपण बघून घेणार आहोत, अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केली आहे इयत्ता सहावी व नववी करिता. ही बॅच ऑनलाईन असणार आहे आणि ह्यामध्ये ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही बॅच आहे. तसेच इयत्ता सहावी व नववी करिता आपण ही बॅच स्टार्ट केली आहे. तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर होणार आहे. ह्यात जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण होणार आहे. तसेच टेस्ट सिरीज, ई बुक्स हे नोट्स मोफत मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करायची सुविधा सुद्धा असणार आहे. तसेच डिजिटल बोर्डवरती लेक्चर्स होणार आहेत आणि लेक्चर्स अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकणार आहात. तर तुम्ही सुद्धा आत्ताच्या आता बॅच जॉईन करा. तुम्ही जर ह्या परीक्षेची तयारी करत असाल किंवा भविष्यात तुम्ही करणार असाल, जे विद्यार्थी सहावी व नववीमध्ये जाणार आहेत ते जे विद्यार्थी यासाठी तयारी करत असणार तर तुम्ही ही बॅच जॉईन करा. आपल्याकडे नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे, तर त्यासाठी फक्त तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आहे कमी वेळेत अभ्यास कसा करायचा आहे इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी, तर ते आपण बघून घेऊ. तर पहिला आहे अभ्यास. अभ्यासासाठी एक ठराविक वेळ ठरवा, म्हणजे तुम्हाला वेळ ठरवायचा आहे, अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, तुमची शाळा असताना तुम्हाला अभ्यास करायचा आहे, लक्षात घ्या. जो आपल्याला मेहनत घेतली तर पुढे आपलं भविष्य हे चांगलं होणार आहे. तर तुम्ही आता मेहनत घ्या, त्याचं फळ तुम्हाला पुढे जाऊन खूप छान मिळणार आहे. तर तुम्हाला वेळ काढायचा आहे अभ्यासासाठी, ते तुम्हाला ठरवायचं आहे, ठराविक वेळ काढायचा आहे. दररोज एक ठराविक वेळ ठेवा, जसे की संध्याकाळी सहा ते आठ किंवा सकाळी सहा ते साडेसात. हा वेळ तुम्ही ठरवायचा आहे तुमच्या शाळेनुसार. शाळेचा जो वेळ आहे त्यानुसार तुम्हाला ह्यासाठी अभ्यासासाठी वेळ ठरवायचा आहे. तर तो वेळ संध्याकाळी सहा ते सात किंवा सकाळी सहा ते साडेसात असा तुम्ही ठेवू शकता. तसंच मोबाईल, टीव्ही बंद ठेवा, तो वेळ फक्त अभ्यासाचा ठेवा. म्हणजे तुम्ही थोडंसं रिलॅक्स व्हा मित्रांनो. शाळेतून गेल्यानंतर अर्धा तास किंवा पाऊण तास थोडं रिलॅक्स व्हा, छान फ्रेश व्हा, पण त्यानंतरचा जो वेळ आहे तो टीव्ही मोबाईलमध्ये घालवू नका. तुम्ही अभ्यासाला तो वेळ द्या आणि कमी वेळ द्या, पण असं करा की एकाग्र एकाग्रतेने ते अभ्यास करा, कमी करा पण प्रॉपर करा. असं नाही की मी एवढं पुस्तक वाचून टाकलं, मी एवढं करून टाकलं, पण त्यातलं तुम्हाला काय लक्षात राहिलं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणून कमी अभ्यास करा, पण असा करा की तो तुम्हाला परत बघायची वेळ आली नाही पाहिजे, म्हणजे तुम्ही त्यामध्ये प्रॉपर अभ्यास घ्यायचा आहे. एवढं तुम्हाला रोज करायचं आहे. मोबाईल, टीव्ही काही दिवस मित्रांनो बंद ठेवा, ज्याच्याने तुम्हाला जास्त फरक वाटेल तुमच्यामध्ये आणि अभ्यासाची सुद्धा तुम्हाला जास्त चांगल्याने तुम्ही त्याच्यामध्ये एकाग्र होऊ शकणार. तसंच दुसरं आहे अभ्यासाचं नियोजन करा, म्हणजेच की तुम्हाला स्टडी प्लॅन करायचा आहे की अभ्यास कसं करायचा आहे, किती वेळ कुठल्या विषयाला द्यायचा आहे, किती वेळ द्यायचा आहे, कुठल्या टॉपिकला आपण किती वेळ द्यायचा आहे, कसं आपल्याला ते समजणार, हे सगळ्याचं तुम्हाला प्लॅन करायचं आहे. कुठलं टॉपिक तुम्हाला येत नाही त्याच्यावरती जास्त भर द्यायचा आहे. तर त्यासाठी एक छोटंसं टाइम टेबल तयार करायचं आहे. आता सपोज मी हे टाइम टेबल बनवलं आहे, तुम्हाला हे प्रॉपर वाटत असेल तर तुम्ही ह्याच्या रिलेटेड सुद्धा स्टडी करू शकता किंवा तुम्ही तुमच्या मनाने अशा प्रकारचे एक टाइम टेबल बनवा आणि त्या त्याच्या आधारावरती तुम्ही स्टडी करायला चालू करा. तर आता जसं मी बनवलंय त्याचं तुम्हाला दाखवते की पहिले आहे दिवस, दिवस लिहून घेतलाय, मग विषय आहे आणि नंतर काय शिकायचंय, म्हणजे कुठल्या दिवशी कुठला विषय घ्यायचा आहे आणि त्या विषयामध्ये तुम्हाला काय शिकायचंय, असं एक टाइम टेबल रेडी केलाय. तसं तुम्हाला सुद्धा करायचं आहे. तर त्याच्यामध्ये पहिला आहे सोमवार. सोमवारी तुम्हाला हप्त्याचे सात दिवस असतात, सगळे दिवस तुम्हाला वाटून घ्यायचे आहे. तर सोमवारी आपण घेतला आहे गणित. ठीक आहे मित्रांनो, गणितमध्ये तुम्हाला गुणाकार, गुणाकार आणि भागाकार ह्या दोन विषयावरती भर द्यायचा आहे, म्हणजे ह्याच्यावरती तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तसंच दुसरा आहे मंगळवार. मंगळवार मंगळवारी तुम्हाला बुद्धिमत्ता विषय घ्यायचा आहे, म्हणजे रिझनिंग, दिशा आणि अंकमाला. याच्यात तुम्ही दिशा आणि अंकमाला असे टॉपिक तुम्ही घेऊ शकतात, म्हणजे प्रत्येकाचे दोन दोन टॉपिक तरी तुम्हाला घ्यायचे आहेत. तसंच बुधवार म्हणजे तिसरा दिवस, आपला हफ्त्याचा तिसरा दिवस, त्या दिवशी मराठी घ्यायचं आहे. मराठीमध्ये तुम्हाला वाचन व व्याकरण, वाचन करायचं आहे आणि व्याकरणचे थोडे प्रश्न तुम्हाला समजून घ्यायचे आहे, व्याकरणचे थोडे टॉपिक्स तुम्हाला समजून घ्यायचे आहेत. तसंच चौथा आहे गुरुवार. गुरुवारी आहे इंग्रजी. इंग्रजी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये बेसिक शब्द व वाक्य, बेसिक शब्द आणि वाक्य जे आहे त्याचं तुम्हाला थोडंसं ज्ञान घ्यायचं आहे, ते नॉलेज घ्यायचं आहे, पूर्ण समजून घ्यायचं आहे. शुक्रवार, शुक्रवारी आहे पुनरावृत्ती, म्हणजे सगळ्याच विषयांची उजळणी. म्हणजेच काय करायचं मित्रांनो, जे तुम्ही हे एवढे चार दिवस जे पण तुम्ही शिकलेत ना मित्रांनो, हे फोर डेज, ते सगळ्यांची तुम्हाला इथं रिव्हिजन करायची आहे.
कधी? फ्रायडेला. फ्रायडेला तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची ह्या सगळ्या गोष्टींची रिव्हिजन तुम्हाला फ्रायडेला करायची आहे. त्याच्याने काय होणार आहे, तुम्ही कुठला टॉपिक विसरले किंवा तुम्हाला त्यात डाऊट असेल हे तुम्हाला ह्या दिवशी ह्या दिवशी तुम्हाला कळून जाईल. म्हणजे तुम्ही परत ते टॉपिक एक वेळा समजून घेऊ शकता आणि तो तिथल्या तिथं तुम्ही क्लिअर करू शकतात. मग हे झालं एक हफ्त्याचं. तसेच तुम्ही सगळ्या हफ्त्याचं वेगवेगळं करणार आणि त्याच्या त्याच हफ्त्यामध्ये तुमचे ते टॉपिक्स क्लिअर होऊन गेलेले असणार, म्हणजे तुम्हाला ते परत बघायची गरज पडणार नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला हे स्टडी प्लॅन करायचं आहे. तर दुसरा आहे, तिसरा आहे, आपण स्मार्ट स्टडी करायची आहे. म्हणजे आपण स्मार्ट स्टडी करायची आहे, कमी लक्षात ठेवून तो पॉइंट पूर्ण लक्षात कसा ठेवायचा आहे, म्हणजे कमी कमी शब्दांमध्ये, तर त्याला म्हणतात स्मार्ट स्टडी. तर फक्त वाचन नाही तर समजून घेऊन वाचा. म्हणजे कुठला जरी टॉपिक असला, कुठलाही टॉपिक असो मित्रांनो, त्याला तुम्ही समजून घ्यायचं आहे. त्याला एक स्टोरी वाईज लक्षात ठेवा किंवा मग तुम्हाला जो आवडत असेल किंवा सॉंग्स तुम्हाला आवडत असतील तर अशा प्रकारे तो लक्षात ठेवा की तो तुम्हाला लगेच लक्षात राहील. म्हणजे सॉंग्स आवडत असतील तर सॉंग्सच्या हिशोबाने तुम्ही ते काय म्हणतात लिरिक्स असतात, लिरिक्स त्या टाईपमध्ये तुम्ही करून घेऊ शकतात किंवा स्टोरी टाईप त्याला बनवा आणि तो टॉपिक असं समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्याच्याने तुम्हाला ते जास्तीत जास्त लक्षात राहील आणि तसं वाचलेलं कधी आपण विसरत नाही मित्रांनो. आपण जे रटून घेतो ना ते आपल्याला आज लक्षात राहू शकतं, उद्या राहू शकतं, जास्तीत जास्त तिसऱ्या दिवशी सुद्धा राहू शकतं, पण नंतर राहत नाही. म्हणून आपण तो टॉपिक समजून घ्यायचा आहे. तसंच जे भाग कठीण वाटतात ते वेगवेगळ्या वहीत ते वेगळ्या वहीत लिहून ठेवा आणि दररोज पाच मिनिटे उजळणी करा. आता जे टॉपिक्स आहेत जे तुम्हाला हार्ड वाटतात किंवा ते तुम्हाला नाही जमत आहे तर ते तुम्हाला दुसऱ्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. पॉइंट वाईज पॉइंट पॉइंट करायचे आहेत आणि दररोजचे तुम्हाला ते पाच मिनिटं काढायचे आहेत त्या टॉपिकसाठी. म्हणजे याच्यामध्ये नेमकं काय आहे ते समजून घ्यायचं आहे. तुम्हाला नाही समजलं तर आपले शिक्षक असतातच, शाळेच्या शिक्षकांकडून तुम्ही ते टॉपिक समजून घेऊ शकतात. नाही आल्यास कुठलाही शिक्षक हे नाही म्हणत नाही मित्रांनो, तुम्ही त्यांच्याकडून शिकून घ्या आणि ते टॉपिक क्लिअर व्हायचा प्रयत्न करा. तसंच तिसरं, गणिताचे स्व-, सर्व सूत्रे आणि उदाहरणं सोडवा. गणिताचे तुम्हाला सर्व सूत्र आणि उदाहरणं सोडवायचा प्रयत्न करायचा आहे, कारण गणितामध्ये एवढंच असतं मित्रांनो, तुम्हाला सूत्र लक्षात ठेवायचे असतात आणि ते सूत्र सुद्धा तुम्ही स्मार्टली लक्षात ठेवा, काही शॉर्टकट ठेवा, म्हणजे स्वतः बनवून घ्यायचे आहेत ते, तुम्हाला कशा कशा प्रकारे ते लक्षात राहतील तशा प्रकारचे ते बनवून घ्यायचे, वहीत लिहायचे आणि लिहिल्याने कधीही कुठलीही गोष्ट आपल्याला लक्षात राहते. तर अशा प्रकारे तुम्हाला स्मार्ट स्टडी स्वतः प्लॅन करायचं आहे. तर चौथा आहे सराव प्रश्नपत्रिका सोडवा, म्हणजेच की तुम्हाला मॉक टेस्ट सोडवायचे आहेत. तर दर आठवड्याला एक सराव पेपर सोडवा. किती? एक. दर आठवड्याला एक सराव पेपर सोडवणं हे काही खूप मोठी गोष्ट नाही आहे मित्रांनो, हे तुम्ही करू शकतात. तर एक प्रश्न सराव पेपर तुम्हाला सोडवायचा आहे. वेळेचं नियोजन करायचं आहे. दोन तासाच्या आत पेपर सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. दोन तासाचा वेळ आहे तुम्हाला, त्या दोन तासाच्या आत पेपर कसं सोडवता येईल त्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. आणि हे सर्व फक्त इथं तुम्ही करू शकतात प्रॅक्टिसमध्ये. तुम्हाला हे सर्व एक्झाममध्ये चान्स नाही आहे की तुम्ही हे ठीक आहे मी नंतर बघून घेईल, हा प्रश्न मी नंतर सोडवेल, असं कधीही होत नाही. एक्झाममध्ये टाइम हा कमी पडतो, म्हणून तुम्हाला हे दर हफ्त्यामध्ये एक पेपर सोडवला ना मित्रांनो, तुम्हाला एक्झाममध्ये खूप लवकर पेपर सोडवता येणार आहे, कारण की तुमची त्याची प्रॅक्टिस तेवढी होऊन जाणार आहे. तसंच चुकीच्या उत्तरांची उजळणी करा, म्हणजे काही चुकलेले उत्तर असतात त्यांचं खरं उत्तर काय हे बघून घ्यायचं आहे, तेव्हाच्या तेव्हा ते क्लिअर करायचं आहे आणि ते खरं उत्तर लक्षात ठेवायचा आपण प्रयत्न प्रयत्न नाही, आपल्याला तेच उत्तर लक्षात ठेवायचं आहे. होऊ शकतं तेच प्रश्न तुम्हाला एक्झाम मध्ये येऊ शकतो, म्हणून तुम्हाला तेव्हाच्या तेव्हा ते चुकीच्या उत्तरचं नेमकं उत्तर काय ते खरं उत्तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, म्हणून तुम्हाला त्याची उजळणी करायची आहे. तसंच पाचवं, मनाची तयारी आणि आत्मविश्वास. तुम्हाला आत्मविश्वास ठेवायचा आहे की हो मी अभ्यास केलेला आहे आणि मला हे सर्व येणार आहे. ह्या आत्मविश्वासावरती पूर्ण दुनिया कायम असते मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तर तुम्हाला फक्त एवढाच विचार करायचा आहे की हो मला येतं. तर दररोज स्वतःला सांगा मी नवोदयमध्ये प्रवेश घेणारच. स्वतःला सांगायचंय, तुम्हाला कोणी काही बोलो, कोणाकडे काही लक्ष द्यायचं नाहीये. तुम्हाला स्वतःवरती विश्वास आहे, तुम्ही अभ्यास केलेला आहे आणि तो किती केलाय हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. तर तुम्ही फक्त स्वतःला तेवढं आत्मविश्वास ठेवायचा आहे की हो मी हे करू शकतो आणि मी नवोदयमध्ये ऍडमिशन घेणारच. तसंच दुसरं, कोणतेही प्रश्न अवघड वाटले तरी घाबरू नका, घाबरून जायचं नाही आहे, आपलं माइंड शांत ठेवायचं आहे. तसंच कुठलाही प्रश्न किती हार्ड येऊ द्या मित्रांनो, तुम्हाला जर नाही येत आहे त्याला थोडी वेळसाठी साईड ठेवा, पण जे प्रश्न येत आहे ते तुम्हाला आधी सोडवून घ्यायचे आहे आणि नंतर त्या प्रश्नावरती तुम्हाला विचार करायचा आहे. कारण तुम्ही ऑलरेडी प्रॅक्टिस केलेली आहे, तुमचा प्रश्न पेपर हा लवकरच होणार आहे, तुमच्याकडे तेवढा वेळ असणार आहे, तुम्ही नंतर विचार करू शकतात. म्हणून घाबरून जायचं नाही आहे की हा प्रश्न मला येत नाही काय, तसं काहीही होणार नाही.
येणार हे नक्की, तुम्हाला फक्त त्याला वेळ द्यायचा आहे. तर त्यासाठी आधी जे अवघड प्रश्न असतात ना त्याला थोडं तुम्ही साईड ठेवा आणि जे जे तुम्हाला येतात ते प्रश्न आधी सोडवायचा प्रयत्न करा. तसंच तिसरं, अभ्यास करताना छोट्या छोट्या विश्रांती घ्या, पण भरकटू नका. अभ्यास करताना तुम्ही छोट्या छोट्या विश्रांती घ्या, म्हणजे दहा मिनिटं थोडंसं फिरून या किंवा थोडं रेस्ट घ्या, थोडंसं तुम्ही काहीतरी खाऊन घ्या. अशा छोट्या छोट्या विश्रांती तुम्ही घेऊ शकता, फक्त भरकटू नका. मित्रांनो, मोबाईल टीव्ही पासून नक्की लांब राहा एवढं मी नक्की सांगेल, कारण की मोबाईल टीव्ही ह्या अशा गोष्टी आहेत दहा मिनिटांमध्ये हे आपण कधी संपत नाही, आपण स्क्रोल डाऊन स्क्रोल डाऊन हे करतच असतो. म्हणून मोबाईल टीव्ही हे सोडून तुम्ही थोडं फ्रेश व्हा, बाहेर जा, थोडं फिरून या किंवा मग भूक लागली असेल थोडंसं खा किंवा थोडीसं रेस्ट घ्या. हे दहा दहा मिनिटं जरी केलं तुम्ही तरीही चालेल, पण माइंड हे तुम्हाला फ्रेश ठेवायचं आहे. फ्रेश माइंडमध्ये कधीही गोष्टी लवकर समजतात आणि ते टॉपिक तुमचं लगेच लक्षात राहणार, म्हणून तुम्हाला छोट्या छोट्या विश्रांती घ्यायच्या आहे. तसंच स्पेशल टिप्स आहे तुम्हाला, फ्लॅश कार्ड्स वापरा, जसे की परिभाषा, सूत्र, महत्वाचे पॉइंट्स. म्हणजे की तुम्हाला फ्लॅश कार्ड्स वापरायचे, त्यामध्ये परिभाषा, सूत्र, महत्वाचे पॉइंट्स, म्हणजेच की तुम्ही हे थोडं थोडं पॉइंट्स ना तुम्ही बुक्समध्ये नोट डाऊन करा. परिभाषा, सूत्र किंवा महत्वाचे जे पॉइंट्स आहे थोडंसं तुम्ही वेगळ्या बुकमध्ये पॉइंट्स करून लिहून ठेवा. कधीतरी तुम्हाला जर वाटेल तर तुम्ही पटकन ते बघून रिवाइज करू शकतात. तसेच स्टिकी नोट्स लावा, जेणेकरून ते रोज डोळ्यासमोर येतील. स्टिकी नोट्स माहिती आहे मित्रांनो, जसे तुम्ही खूप जणांच्या फ्रीजवरती असतात किंवा टीव्हीच्या साईडला असतात, भिंतीवरती असतात, आपण झोपतो बेडच्या साईडला पण असतात भिंतीवरती. म्हणजे आपलं जिथं जिथं लक्ष जास्त जाऊ शकतं ना मित्रांनो, तिथं तिथं तुम्ही स्टिकी नोट्स लावायचे आहे, त्याच्यावरती सूत्र लिहू शकतात किंवा असं ज्या गोष्टी तुम्हाला नेहमी नेहमी लागणार आहेत त्या त्या गोष्टी तुम्ही तिथं लिहून ठेवू शकता. म्हणजे तुमची कंटिन्यू नजर त्यांच्यावरती पडेल तर ते तुम्ही विसरणार नाही, ते नेहमी नेहमी तुम्हाला दिसत राहील आणि ते माइंडमध्ये त्या गोष्टी फिट राहतात. तसंच अभ्यासात मजा आणा, पझल्स, गेम्स किंवा क्विज यांचा उपयोग करा. म्हणजे तुम्ही पझल्स टाईप किंवा क्विज टाईप अभ्यास करू शकतात. असं म्हणजे काहीतरी मजेशीर करा ज्याच्याने तुम्हाला मजा सुद्धा येईल आणि तुमचा तो अभ्यास पण होईल. मग त्याच्यात तुम्ही क्विज घेऊ शकतात किंवा मग पझल्स घेऊ शकतात आणि गेम्स, वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स पण ते अभ्यासा रिलेटेड असं सुद्धा तुम्ही स्टडी करू शकता, ज्याच्याने तुम्ही बोर होणार नाही. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता इयत्ता सहावीत तुम्हाला कमी वेळेत अभ्यास कसा करायचा आहे ह्यावरती हा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अजून कशावरती व्हिडिओ मी बनवायला हवा हे सुद्धा तुम्ही सजेस्ट करू शकता. मी नक्की तो व्हिडिओ बनवायचा ट्राय करेल. तसेच तुम्ही अकॅडमीमध्ये सुद्धा ॲडमिशन घेऊ शकता. आता आपल्याकडे नवीन बॅच स्टार्ट झालेले आहेत आणि त्यासाठी फक्त तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि लगेच ॲडमिशन घ्यायचं आहे. तुमच्या पुढच्या शिक्षणाच्या दृष्टीने हे खूप फायद्यात ठरणार आहे. तुम्हाला एवढे सगळे फीचर्स, एवढे सगळे फायदे ह्या बॅचमध्ये मिळून जाणार आहे. म्हणून लवकरात लवकर तुमचं ॲडमिशन बुक करा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन टॉपिकवर मी आणत राहणार आहे. अजून कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा तुम्ही सुद्धा मला सजेस्ट करू शकतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.